मित्रांनो, 60 वर्षांच्या पुढे गेल्यावर शरीरात होणाऱ्या बदलांना थांबवता येत नाही, पण त्या बदलांमुळे होणारी वेदना मात्र नक्कीच कमी करता येते. पण मित्रांनो, एक छोटा प्रश्न विचारू का? सकाळी उठताना पहिलं पाऊल टाकतानाच गुडघ्यातून जाणारी ती खोल वेदना, जिन्यावर चढताना होणारी ती टोचणारी जळजळ आणि रात्री झोपताना पाय सरळ करताना येणारी ती असह्य ओढ, हे सगळं तुम्ही किती दिवसांपासून सहन करताय? किती वेळा मनात आलं असेल, देवा, आज तरी एक दिवस वेदनेशिवाय जाऊ दे, हो ना? 60 नंतर शरीर आपल्याला जास्त साथ देत नाही, हे खरं, पण गुडघेदुखी आयुष्यभर सोबत घेऊन जगायचं हा नियम नाही. आज मी तुमच्यासमोर एक असा उपाय सांगणार आहे ज्याने हजारो ज्येष्ठ लोकांना चालणं पुन्हा सोपं झालं, ज्यांनी 10-15 दिवसात पायातील जडपणा कमी होताना अनुभवलं आणि जे म्हणाले, मी परत माझ्या पायांवर उभा राहिलो. तर मित्रांनो, हा उपाय फक्त उपाय नाही, आशा आहे, आराम आहे आणि परत मुक्तपणे चालण्याचा आत्मविश्वास आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तुमच्या आयुष्यात एक छोटा पण महत्त्वाचा बदल सुरू होऊ शकतो.
आपल्यापैकी बरेच जण असं मानतात की गुडघ्यात दुखतं म्हणजे फक्त कॅल्शियम कमी असतं किंवा वय झालं म्हणून त्रास वाढतो. पण खरं सांगू का, गुडघेदुखीचं मूळ कारण यापेक्षा खूप खोल आहे. 60 वर्षांच्या पुढे गेल्यावर आपल्या गुडघ्यांमध्ये असलेलं कार्टिलेज, म्हणजे दोन हाडांच्या मध्ये असलेली ती गादीसारखी मऊ थर, हळूहळू पातळ होऊ लागतो. ही गादी पातळ झाली की दोन हाडांचं एकमेकांवर घर्षण वाढतं आणि हे घर्षण म्हणजेच वेदना. त्यात भर म्हणजे वयानुसार शरीरातल्या ल्युब्रिकेशनची पातळी कमी होते. पूर्वी सांधे सहज फिरायचे, आता ते कडक होतात, ताणले जातात आणि चालण्याच्या प्रत्येक पावलावर टोचणं जाणवतं. आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे शरीरात हळूहळू वाढणारी सूज, इन्फ्लेमेशन. ही सूज आधी हलकी असते म्हणून आपण दुर्लक्ष करतो, पण जसजसं वय वाढतं तसतसं हीच सूज गुडघ्यांमध्ये जडपणा, कडकपणा आणि रात्रभराची बेचैनी निर्माण करते. सगळ्यात मोठी समस्या म्हणजे आपल्याला वेदना सुरू झाल्यावर कळतं की समस्या आधीच बऱ्यापैकी वाढली आहे. कित्येक जण म्हणतात, पहिलेसारखा जोर नाही राहिला, पाय माझे ऐकत नाहीत, चालताना भीती वाटते. हे सगळं नैसर्गिक नाही, हे म्हणजे तुमच्या गुडघ्यांतलं संरक्षण थर कमजोर झाल्याचं स्पष्ट चिन्ह आहे. पण चांगली गोष्ट म्हणजे हे नुकसान पूर्ण थांबवता येतं आणि वेदना खूप मोठ्या प्रमाणात कमी करता येतात, जर योग्य उपाय आणि योग्य सवयी आपण सुरुवातीपासून केल्या तर. वय वाढलं की गुडघेदुखी जणू कायमचीच सोबती होते असं अनेकांना वाटतं. पण आज मी सांगणार असलेला हा उपाय इतका सोपा आहे की घरातल्या तीन साध्या गोष्टी एकत्र आणल्या की गुडघ्यांची वेदना मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकते. या उपायाची खास गोष्ट म्हणजे तो शरीरावर वरून मलमासारखा नाही, तर आतून हळूहळू काम करतो. सूज कमी करतो, सांधे लवचिक करतो आणि पायांना पुन्हा हलकेपणा देतो. हा उपाय फक्त तीन नैसर्गिक घटकांवर आधारित आहे: हळद, मेथी आणि आलं. ही तिन्ही गोष्टी ज्येष्ठांच्या गुडघ्यांसाठी एक प्रकारे शक्तीच आहेत, कारण हळद शरीरातील जुनी सूज कमी करते, मेथी सांध्यांना ताकद देते आणि आलं गुडघ्यांपर्यंत रक्ताभिसरण वाढवून कडकपणा कमी करतं. उपाय अतिशय सोपा आहे. रात्री झोपण्यापूर्वी एका छोट्या वाटीत एक चमचा मेथी पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी उठल्यावर ही भिजवलेली मेथी हलक्या हाताने चावून खा. मेथी चावल्यानंतर एक ग्लास गरम पाण्यात अर्धा चमचा हळद आणि एक छोटा तुकडा ताजं किसलेलं आलं घालून ते पाणी हळूहळू प्या. ही तिन्ही घटक एकत्र शरीरात गेल्यावर गुडघ्यांमधील सर्वात मोठा त्रास, सूज, स्टिफनेस आणि फ्रिक्शन यांवर थेट काम करतात. सूज कमी झाली की वेदना कमी होते, शरीरात लवचिकपणा येतो आणि पायांवर भार टाकताना होणारी ती टोचणी दिवसेंदिवस कमी होऊ लागते. अनेक ज्येष्ठ नागरिकांनी हा उपाय केल्यावर सांगितले की फक्त 10-12 दिवसात सकाळचा कडकपणा कमी झाला, चालताना होणारा ताण हलका झाला आणि गुडघ्यातील जडपणा हळूहळू नाहीसा होऊ लागला. हा उपाय कुठलं जादू नाहीये, काहीतरी खूप अवघडही नाहीये. ही फक्त आपल्या घरातच असलेल्या तीन गोष्टींनी शरीरात निर्माण केलेली एक नैसर्गिक सुधारणा आहे, जी सातत्याने केली तर गुडघ्यांच्या वेदना खूपच कमी होऊ शकतात.
चढण्याचा आत्मविश्वास परत येतो. कित्येक ज्येष्ठांनी तर सांगितलंय की आधी चालताना विचार करावा लागायचा, आता दोन पावलं चालू लागताच पाय हलके वाटतात. हा बदल मोठा नाही, पण तुमच्या दैनंदिन आयुष्यात तुम्हाला खूप मोकळेपणा देणार आहे. 10 दिवस हा उपाय सातत्याने केला की गुडघ्यांची अवस्था तुम्हाला स्वतःच सांगते की शरीर योग्य गोष्टी स्वीकारतं आणि त्यानुसार परिणामही देतं. उपाय जितका महत्त्वाचा आहे तितकाच महत्त्वाचा आहे गुडघ्यांना थोडी हालचाल देणं, कारण वय वाढतं तसं आपल्या गुडघ्यांमधील स्नायू कमकुवत होतात आणि हेच कमकुवत स्नायू वेदना वाढवण्यामागचं मोठं कारण असतं. पण चांगली गोष्ट म्हणजे हे स्नायू परत मजबूत करणं खूप कठीण नाही. फक्त 3 मिनिटांचा एक छोटासा व्यायाम रोज केला तरी गुडघे परत लवचिक, हलके आणि मजबूत होऊ शकतात. सकाळी मेथी खाल्यानंतर आणि हळद आलं पाणी घेतल्यानंतर हा छोटासा व्यायाम करा. पहिल्याच मिनिटात पाठीचा कणा सरळ ठेवून पाय पूर्ण सरळ करा आणि मांडीच्या स्नायूंना हलकं पण घट्ट ताण द्या. हा ताण गुडघ्याच्या वरचा मुख्य स्नायू जागा करतो, स्टिफनेस कमी करतो आणि सांध्यांवरचं दडपण हलकं करतो. यानंतर पाय पुढे मागे सावकाश सरकवत स्लाइड करा. हा हलकासा हालचाल गुडघ्यांच्या आतल्या ल्युब्रिकेशनला चालना देतो आणि बऱ्याच दिवसांनी पहिल्यांदाच गुडघे सैलसुटे वाटायला लागतात. या व्यायामामुळे तुमची चालण्याची क्षमता वाढते आणि पाय हलके होतात. आता शेवटी खुर्चीवरून उभं राहणं आणि पुन्हा बसणं हा सोपा पण अत्यंत प्रभावी व्यायाम करा. सुरुवातीला हाताचा आधार घ्या, पण पायांचा वापर करून हळूहळू उभे राहा आणि सावकाश बसून दाखवा. फक्त 7-8 वेळा हा हालचाल केलात ना तर तुमच्या गुडघ्याला आधार देणारे संपूर्ण स्नायू पुन्हा सक्रिय होतात आणि चालताना लागणारा ताण कमी होतो. हा संपूर्ण व्यायाम एकत्र मिळून तुमच्या गुडघ्यांना ताकद देतो, स्नायू मजबूत करतो आणि वेदना वाढवणारी स्टिफनेस कमी करतो. या 3 मिनिटांच्या व्यायामामुळे दिवसातील बाकीची वेळ चालणं, बसणं, जिने चढणं सगळं एकदम सोपं आणि हलकं वाटायला लागतं.
मित्रांनो, 60 वर्षांनंतर शरीरात होणारे बदल आपल्याला दिसत नाहीत, पण ते शांतपणे आतून चालू असतात. वय जसं जसं वाढतं तसतसे आपल्या सांध्यांमधील तेलकटपणा कमी होत जातो, स्नायू सैल होतात, हाडांच्या मध्ये असलेली गादी पातळ होते आणि हे सगळं एकत्र येऊन गुडघ्यांवरचा ताण वाढवतात. यामुळं चालणं, बसणं, जिन्यावर चढणं छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा मोठं काम वाटायला लागतं. अनेक ज्येष्ठांना वाटतं की वेदना हा वयानुसार येणारा नियम आहे, आता काय करणार? पण खरी गोष्ट अशी आहे की शरीराला योग्य काळजी दिली तर कोणत्याही वयात सुधारू शकतं. 60+ लोकांच्या आयुष्यात बदल यासाठी होतो कारण आपण शरीराला दोन गोष्टी देत असतो, योग्य पोषण आणि योग्य हालचाल. घरातले हळद, मेथी, आलं यांसारखे नैसर्गिक घटक शरीरातील सूज कमी करतात, सांध्यांना ताकद देतात आणि गुडघ्यांमध्ये पुन्हा ल्युब्रिकेशन निर्माण करतात. यामुळे वेदना कमी होत जातात आणि गती परत येते. त्यात 3 मिनिटांचा छोटासा व्यायाम जोडला की पायातील सैल झालेले स्नायू पुन्हा सक्रिय होतात, रक्ताभिसरण वाढतं आणि गुडघ्याचा संपूर्ण सांधा परत मजबूत होऊ लागतो. 60+ वयातील लोक हे बदल जास्त अनुभवतात, कारण शरीर त्यांच्याकडून मिळणाऱ्या प्रत्येक चांगल्या सवयीला त्वरित प्रतिसाद देतं. दुखण्यावर फक्त औषधं न लावता आतून सुधारणा केली की पुढील काही दिवसांतच शरीर हलकं, पाय सैल आणि गुडघे हालचालीसाठी पुन्हा तयार होतात. यामुळे जे चालताना भीती वाटत होती ती भीती कमी होते. जिन्यावर चढताना जाणवणारा ताण हलका वाटतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनातल्या मनात येणारी ती भावना, मी आता हे करू शकत नाही, ती परत मी करू शकतो, मी चालू शकतो मध्ये बदलते. 60च्या पुढे आयुष्य थांबत नाही. फक्त आपण शरीराला योग्य मदत केली की ते स्वतःला पुन्हा उभं करायला सज्ज होतं. म्हणूनच हा छोटासा उपाय, ही छोटी हालचाल आणि हे साधे नैसर्गिक घटक 60+ लोकांच्या आयुष्यात मोठा बदल घडवतात.
गुडघेदुखी ही फक्त वेदना नसते, ती आपल्या चालण्यावर, आपल्या आत्मविश्वासावर आणि आपल्या रोजच्या आयुष्यावर परिणाम करणारी गोष्ट असते. पण तुम्ही आज ऐकलेला हा छोटासा उपाय, ही थोडीशी काळजी आणि रोजचे 3 मिनिटांचे व्यायाम हे सगळं तुमच्या आयुष्यात पुन्हा एकदा हलकापण, सहजता आणि मोकळेपणा आणू शकतं. वेदना कोणाचीही वाट बघत नाही, पण सुधारणा ती नेहमी त्या लोकांकडे जाते जे पहिले पाऊल उचलतात. तुम्ही आज ते पाऊल टाकलं आहे आणि तेच सर्वात मोठं यश आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर इतरांनाही हा आराम मिळावा म्हणून तो नक्की शेअर करा आणि अशाच उपयुक्त, सोप्या आणि घरच्या घरी करता येणाऱ्या आरोग्य टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या आरोग्याकडे नेणारा आणखी एक छोटासा पाऊल असेल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हसत रहा, चालत रहा, कारण तुमचं आयुष्य अजूनही खूप सुंदर आहे.